नमस्कार मित्रांनो, वीण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये प्रतीक निघून जातो, पण रोहनची अट मात्र पुन्हा एकदा समोर येते. तर नक्की काय घडलं, चला तर बघूया. प्रतीक आता रडायचं नाटक करतो आणि म्हणतो, मी तुमच्यासाठी काय नाही ते केलं, तुमच्यासाठी काढा केला, तेल आणलं. डोक्याला हात लावत म्हणतो, संपलं, सगळंच संपलं, तुम्ही का खोटं बोललात? स्वानंदी म्हणते, अहो मी खोटं बोललेच नाही. प्रतीकची आई म्हणते, हा साखरपुडा होणार नाही, हे लग्न इथंच मोडलं. प्रतीक त्याच्या वडिलांना म्हणतो, चला बाबा, हे लोकं फालतू आहे आणि मुलगी तर एक नंबरची खोटारडी. आता रोहन धावत येतो आणि त्याची कॉलर पकडत म्हणतो, किती वेळाचा बघतोय, माझ्या ताईला नको नको ते बोलतोय. आता जर तोंडातून एक शब्द काढला ना तर गाठ माझ्याशी आहे. समोर दोघांना लांब करतो आणि म्हणतो, प्रतीक अरे जरा धीराने घे, तू स्वानंदी मॅडमवर प्रेम करतोस ना, मग आपण बसून बोलूया. प्रतीकची आई म्हणते, समर सर तुम्हाला काय जातं बोलायला, तुमच्या श्रीमंतीपुढे हे लोकं मिंदेत, आम्ही नाही. समर आजीला म्हणतो, अरे हे काय बोलतायत? प्रतीकची आई म्हणते, चल प्रतीक. बाबांनी प्रतीकच्या पायाजवळ फेटा ठेवलेला असतो. आता प्रतीक तो लाथाने उडवतो आणि म्हणतो, तुमची नाटकं बंद करा, तुमच्यासारख्या खोटारड्या लोकांशी आम्हाला संबंध जोडायचंच नाही, तुम्ही खोटारडे आणि तुमची मुलगी पण. आता समर बाबांचा पटकन फेटा उचलतो आणि म्हणतो, प्रतीक आता तुझं खूप झालं, बरं सोड, आता जे काही गैरसमज आहे ना ते आपण दूर करूया. प्रतीकची आई म्हणते, कसले गैरसमज? हे बघा समर सर, तुम्ही आमच्यामध्ये पडू नका आणि एवढंच वाटत असेल तर तुम्ही करा ना ह्या स्वानंदीशी लग्न. समर म्हणतो, अरे ह्या काय बोलतायत? प्रतीकची आई म्हणते, अच्छा मी काय बोलते तुम्हाला समजलं नाही का? तुम्हाला पण ही गोड नवरी नको आहे? आता बरंच काही बोलतात आणि निघून जातात. स्वानंदी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आता जे काही झालं ना ते झालं, रोहन चल आणि अधिराला अंगठी घाल. समर म्हणतो, हो आपण अधिरा आणि रोहनचा साखरपुडा उरकून टाकूया. स्वानंदी म्हणते, हो हो चल रोहन. रोहन हात झटकत म्हणतो, नाही ताई. आता सगळे शॉक होतात. रोहन म्हणतो, मी तुम्हाला सगळ्यांना पहिल्यांदाच अट घातली होती की ताईचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. स्वानंदी म्हणते, अरे रोहन हा काय वेडेपणा आहे? तो म्हणतो, नाही माझा कुठलाही वेडेपणा नाही, पहिले पण माझी ही चट होती आणि आता पण ती चट आहे. मल्लिका हळूच म्हणते, अंशुमन बघितलंस, एका दगडामध्ये मारले की नाही दोन पक्षी? अंशुमन म्हणतो, येस मॉम, खरंच तू ग्रेट आहेस. ती म्हणते, बघ बघ अजून गंमत बघ. अधिरा म्हणते, पिंट्या दादा आता काय करायचं? रोहन तर एंगेजमेंटला नाही म्हणतोय.
समर म्हणतो, हो मी त्याला समजवतो. तो आता रोहनकडे जातो आणि म्हणतो, रोहन मी काय म्हणतो, तुझी आणि अधिराची एंगेजमेंट करून टाकूया आणि मी तुला शब्द देतो, स्वानंदी मॅडमला मी मुलगा बघतो. मंदाकिनी म्हणते, हो हो रोहन, तू एंगेजमेंट कर, समर सर बघतील की, चल चल. बाब म्हणतात, हो रोहन. समर सर म्हणतात, ते अगदी बरोबर आहे. अरे ह्यामध्ये अधिराची काय चूक आहे, ती बिचारी तुझ्याकडे आस लावून बसली आहे. रोहन म्हणतो, मला कुणीही समजू नका, माझी अट कायम राहणार, ताईचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. अधिरा म्हणते, आज जर एंगेजमेंट झाली नाही तर पिंट्या दादा मी तुला सांगते, मी काय करेल हे मलाच माहिती नाही. आता मात्र समर चांगलाच पेचात पडतो, पण तेवढ्यात मात्र आजीची घंटी वाजते. आता आजी काय गेम खेळते हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.